नाही, आता विखे साहेबाकडून अपेक्षा आम्हाला, विखे साहेब करतील श्रीरामपूरला भरभराटीचा.
तर साहेब, पहिलं आपलं नाव सांगा.
ताहीर बागवान.
तर आता नगरपालिकेच्या निवडणुका लागल्या श्रीरामपूरमध्ये, तर तुमची काय अपेक्षा आहे उमेदवाराकडून? काय म्हणजे काय त्यांनी काम केलं पाहिजे?
पहिलं तर मॅडम, रोडाचं काम करायला पाहिजे पहिले.
हम्म.
रोड सुधारणा करायला पाहिजे, रोड चांगले नाही मॅडम.
हा, रोड सुधारणा झाला पाहिजे.
रोड सुधारणा करायला पाहिजे आणि जे लोक हातावरचे होते, जे आज घरी बसलेले कर्जबाजारी झालेले, त्यांचा विचार करायला पाहिजे.
हम्म.
सत्ताधाऱ्यांनी म्हणा, विरोधकांनी म्हणा, नगरपालिकांनी म्हणा, कोणी पण आला त्यांनी विकास करायला पाहिजे, गरिबाचा विचार करायला पाहिजे.
कोणी पण या, कोणी पण आला तर कोणी आपलं का हा हा विकास करा.
जे हातावरचे लोक आहे, मोलमजुरी करणारे, जे प्रपंच चालवतात,
हा,
हम्म.
घर शैक्षणिक कर्ज झालेले त्यांच्यावर, त्यांना विचार केला पाहिजे त्यांनी.
हम्म. म्हणजे तुमचं काय अपेक्षा आहे की जो नगराध्यक्ष असेल जो त्याने तुमच्यापर्यंत पोहोचलं पाहिजे.
हो, पोचलं पाहिजे, खालच्या
पोहोचला पाहिजे, भेटायला पाहिजे आम्हाला, आम्हाला येऊन भेटायला पाहिजे.
लोकांपर्यंत पोचलं पाहिजे.
हम्म.
वरच्या मोठ्या लोकांना तर कोणी पण भेटतं मॅडम, खालच्या लोकांपर्यंत गेलं पाहिजे. जे गरीब लोक आहे, मजदूर लोक आहे,
हम्म.
तुमची परिस्थिती काय आहे, परिस्थिती काय आहे त्यांना हे कळाल ना मग.
त्यांच्यापर्यंत गेले तर त्यांना भावना कळल. असं
आतापर्यंत जी ज्यांच्याकडे सत्ता होती, ज्यांनी तो 5 वर्ष झालं, त्यांनी कुठली चांगली कामं केली आणि कुठली कामं आवडली नाहीत तुम्हाला, तर त्याच्याबद्दल तुम्ही काय सांगाल?
आवडली काय नाही माहिती का मॅडम, फक्त रस्त्याचे कामं नाही आवडलेली.
हम्म.
श्रीरामपूरचे रस्ते खड्डेमय झालेले, पाऊस आला तर खड्डा दिसत नाही कुठे, पाऊस एवढा पडतोय असं आहे.
हम्म. बरोबर. आणि एक स्त्री सुरक्षित म्हणजे एक त्याच्याबद्दल महिला महिला कारण की आता कसा हा हम्म.
हा, गुन्हेगारीला आळा बसला पाहिजे आणि कडक शासन झालं पाहिजे. ते कोणते पण गुन्हेगार असू,
हम्म.
कोणी बी असो,
कोणत्या पण समाजाचे असू, त्याला कडक शासन झालं पाहिजे.
हम्म. मग तुमचं काय अपेक्षा, म्हणजे कुठला तुम्ही पक्ष बघून वोटिंग करणार की तुम्ही माणूस बघून वोटिंग करणार?
नाही नाही नाही, पक्ष बघून नाही, माणूस बघून वोटिंग करणार, पक्ष बघून नाही.
कोणता पक्ष, हा पक्षाचा काही नाही आम्हाला, फक्त माणूस
आम्हाला फक्त
जे काम करणारा माणूस आहे त्यालाच देणार आम्ही मतदान.
चांगला पाहिजे.
जे काम करायला पाहिजे.
फक्त काम करणारा माणूस पाहिजे, विकास केला पाहिजे.
श्रीरामपूर एवढे दिवस झाले
आणि आता विखे साहेबाकडून अपेक्षा आम्हाला, विखे साहेब करतील श्रीरामपूरला भरभराटीचा.
तरुण तडफदार व्यक्तिमत्व करू शकतो का एक्सपिरियन्स वाला पर्सन करू शकतो ही गोष्ट?
नाही, आता कसं आहे, आपलं आपण नाही सांगू शकत मॅडम, जे पक्ष श्रेष्ठी निवडणार आपल्याला फक्त त्या हिशोबाने करावं लागेल.
काम करणारा माणूस पाहिजे, काम करणारा माणूस पाहिजे.
काम करणारा माणूस पाहिजे.
श्रीरामपूरची सुधारणा व्हायला पाहिजे. बरेच लोक जे बेरोजगार झालेले अतिक्रमणामुळे त्यांचे दुकानं गेलेले, ते बिचारे बेरोजगार झाले.
त्यांनी सगळे सगळे जाती धर्माला
300-250 रुपये रोजाने कामाला चाललेले, त्या लोकांना यांनी व्यवस्थित जागा करून नगरपालिकांनी त्यांना व्यवसायासाठी द्यायला पाहिजे जागा.
जा
5-5, 10-10 फुटाची जागा द्यायला पाहिजे त्यांना.
तुम्ही
5-5, 10-10 फुटाचे दिले पाहिजे. आणि त्यांनी असं पण म्हटलं की तुम्हाला 10,000 रुपये महिना करतो आम्ही, तरी त्याच्यामध्ये आम्ही सुखी, कारण त्यांनी लहान लहान लोकांचा विचार करायला पाहिजे.
तुम्ही तुमच्या जे प्रश्न होते ते आता तुम्ही मांडताय, तुम्ही आत्ता जे ज्यांच्याकडे सत्ता होती त्यांच्याकडे कधी मांडले का हे रस्त्यांचे प्रश्न मांडले का, किंवा असं तुम्ही कधी घेऊन गेलात का, तर तुम्हाला भेटले का ते, मग अंमलबजावणी झाली का?
हा गेले. इथं काय झालं माहिती का मॅडम, प्रशासन राज असल्यामुळे ना कामं काही झाली नाही.
हम्म.
काही झाले नाही, कोणीच नाही आहे इथं.
सत्ता आहे ना कोणाची नव्हती ना, प्रशासन राज होता ना, त्याच्यामुळं काहीच कामं आता 3-4 वर्षामध्ये काही झालेली नाही. रस्त्याची म्हणा, ह्याची म्हणा, त्याचे काही झालेलं नाही.
3-4 नाही.